श्री चोकलिंगम हे केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी सीओ म्हणून इथं काम करतात. त्यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या मतदार यादीतले घोळ हे सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी आज सर्व विरोधी पक्ष महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राज ठाकरेजी, त्याचबरोबर शेका पक्षाचे Jayant Patil, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रतिनिधी आणि अन्य पक्षाचे सर्व प्रतिनिधी आज उपस्थित होते.
अरे मी क्या यार, प्लीज यार. LCD जाएगा मेरा.
आणि यात आम्ही केंद्रीय सीओंना म्हणजे चोकलिंगम यांना आम्ही हे दाखवून दिलं की कशा त्रुटी झालेल्या आहेत. राज ठाकरे यांनी अनेक उदाहरणं त्यांच्यावर आणलेली, ती देखील त्यांना आम्ही सादर पुराव्यानिशी दिलेली आहेत.
हा बघ ना, मध्ये येतो ना, थोडं मागे घे.
आणि महाराष्ट्राच्या निवडणूक यादीत प्रचंड गोंधळ आहे हे आता बऱ्याच मतदारसंघात दिसतंय. आणि तीच निवडणूक यादी जर 1 जुलैला फ्रीज करून त्या यादीवर आपण जर महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका घेतल्या तर तोच गोंधळ पुन्हा पुढे चालू होईल आणि याला आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आम्ही ही मागणी केलेली आहे की स्टेट Election Commission, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून सीओ चोकलिंगम साहेब यांनी एकत्रित यावं आणि आमचं हे म्हणणं ऐकावं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की उद्या पुन्हा ते दोघं एकत्रित येऊन आमचं म्हणणं ऐकतील आणि आम्ही त्यासाठी अनेक पुरावे जे सादर केलेले आहेत त्याची पुन्हा त्या याची चर्चा होईल. आमचा आग्रह हा आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका घेण्याच्या आधी महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणूक याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी दुबार मत आहेत, एक एक नाव सहा सहा ठिकाणी आहे, एकाच नावाच्या समोर वडिलांचं नाव, वय हे सगळं बघितलं तर 117 वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला 40 वर्षाचा मुलगा, हे सगळं म्हणजे कुठल्याच लॉजिकमध्ये बसत नाही. घरांचे नंबर नाहीत, पत्ते नाहीत, त्याचबरोबर एकाच घरात 117, 170 माणसं राहतात, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि यासाठी आमच्या मागणी होती या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत यासाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यासाठी राज्य निवडणूक आयोग आणि Chockalingam CEO Maharashtra Election Commission यांनी एकत्रित बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. चोकलिंगम साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या 11 वाजता ही बैठक होईल.
तुम्ही
राज ठाकरे यांनी व्हीव्हीपॅटची मागणी केली. राज ठाकरे यांनी
जे मुद्दे उपस्थित केले त्या संदर्भातली सर्व प्रश्नांची उत्तरं उद्या मिळतील अशी अपेक्षा आहे.
VVPAT पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याला नकार दिलेला होता आणि त्यात त्यांनी वेगळी उत्तर, ज्याची सगळ्याची चर्चा उद्या होईल. मी त्याच्या तपशिलात जाणार नाही, पण मला वाटतं ही उद्याची बैठक होईल.
आता YB Chavan सेंटरची पत्रकार परिषद होणार आहे का?
ती पत्रकार परिषद होणार नाही. उद्या आमची बैठक झाल्यानंतर जॉईंट पत्रकार परिषद त्या बैठकीच्या निष्कर्षानंतर होईल. आता यशवंतराव चव्हाण सेंटरला कोणतीही पत्रकार परिषद होणार नाही.
याद्या दुरुस्त करून फेर मतदान घ्या असं सुद्धा तुम्ही म्हणाले.
तर उद्या परत शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे सगळे असणार आहेत.
सगळे सगळे हेच नेते पुन्हा उद्या
हो, सगळेच असणार आहे.
तुम्ही म्हणाले की याद्या दुरुस्त करून पुन्हा फेर मतदान घ्या, यामागचं नेमकं कारण काय?
याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याचं कारण असं आहे, फेरमतदान नाही, याद्या दुरुस्त करा याचं कारण मी सांगितलं ना, आत्ताच सांगितलं मी. अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी 23/4ला 23 एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं. आता ही आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्याचा घराचा पत्ता किंवा ते एका घरात ती सगळी राहतायत का, रेशन कार्ड हे कोणत्या पुराव्याच्या आधारे कदाचित त्यांनी तसं मागितलं असेल, मला माहित नाही त्यांनी क्वेरी काय केली. पण शेवटी निवडणूक एखाद्याला मतदाराचा अधिकार देताना त्या मतदार यादीत तो येताना कोणत्या आधारावर आला हे तरी सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच व्यवस्था दोषपूर्ण आहेत मतदार यादीच्या असं आम्हाला दिसतंय. आम्ही आता CO election commission यांच्याशी आता बोललेलो आहे. उद्या आमची जॉईंट मीटिंग त्यांच्यावर व्हायला पाहिजे असा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांचा आग्रह आहे.
तुम्ही देखील प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये तुम्ही म्हटलं की प्रश्न तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला, ते पत्र मिळालं नाही असं त्यांचं मत होतं, असं तुम्ही देखील म्हटलं.
त्या हरकती निवडणूक आयोग ज्या हरकती घेतात त्याला निवडणूक आयोग
मी 19 ऑक्टोबर 2024 ला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती. 19 ऑक्टोबर 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणते उत्तर आलं नाही. आज पुन्हा मी स्वतः सीओ राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ Election Commission म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली. दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत. राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाहीये, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणारं पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे.